नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक एक्कावन्न. शिवजींचे बाणासुराच्या नगरात वास्तव्य. श्री गणेशाय नमः. व्यास सनत कुमारांना म्हणाले, हे महाप्राज्ञ, तुम्ही मला शिवजींच्या ज्या अद्भुत कथा सांगितल्या आहेत त्यामुळे माझी श्रवणाची उत्कंठा उत्तरोत्तर वाढतच आहे. आता मला शिवप्रभूंनी बाणासुराला गाणपत्यपद कसे दिले ती कथा सांगा. सनत कुमार म्हणाले, ठीक आहे, मी तुम्हाला तो इतिहास सांगतो. ब्रह्माजींचा ज्येष्ठ पुत्र मारीची महाबुद्धिमान आणि श्रेष्ठ प्रजापती होता. त्याचा पुत्र कश्यप दक्षाने आपल्या तेरा कन्यांचा विवाह त्यांच्याशी लावून दिला. या सर्व भार्या सुशील आणि पतिव्रता होत्या. त्यामध्ये दिती मोठी होती. तिला जे पुत्र झाले त्यांना दैत्य म्हणतात. अन्य भार्यांपासून देव आणि चराचर निर्माण झाले. अशा प्रकारे कश्यपांच्या संततीनेच ही सर्व सृष्टी भरलेली आहे. दितीला दोन महाबलाढ्य पुत्र झाले. त्यापैकी हिरण्यकश्यपू हा मोठा आणि हिरण्याक्ष हा धाकटा होता. हिरण्यकश्यपूला राध, अनुराध, संवराध आणि प्रल्हाद ही चार पुत्र झाले. त्यात प्रल्हाद हा महान विष्णुभक्त आणि जितेंद्रिय होता. विष्णुभक्तीच्या प्रभावाने कोणताही दैत्य त्याचा नाश करू शकला नाही. प्रल्हादाचा पुत्र विरोचन हा दानशूर होता. त्याने ब्राह्मणाच्या रूपाने आलेल्या इंद्राला आपले मस्तकच देऊन टाकले होते. विरोचनाचा पुत्र बली हा सुद्धा महादानशूर आणि परमशिवभक्त होता. त्याने वामन अवतारात धारण केलेल्या विष्णूंना सर्व पृथ्वीच दान दिली. बलीचा पुत्र बाणासूर हाही शिवभक्त, मानी, पराक्रमी, बुद्धिमान, सत्यवादी आणि हजारोंना दान देणारा होता. त्याने त्रैलोक्यातील सर्व राजांना जिंकून आपली सत्ता प्रस्थापित केली. शोणितपूर ही त्यांची राजधानी होती. तेथे राहूनच तो राज्यकारभार करत असे. शिवजींच्या प्रसादाने ते सर्व देव त्याच्या अधीन राहून त्याची सेवा करत होते. त्याच्या राज्यात देवांशिवाय अन्य कोणीही दुःखी नव्हते. मनात शत्रुभाव असल्यामुळे ते दुःखी होते. एकदा बाणासुराने सहस्र हातांनी वाद्ये वाजवून आणि तांडव नृत्य करून शिवजींना प्रसन्न करून घेतले. त्यांनी वर मागण्यास सांगितले तेव्हा बाणासुराने भक्तिभावाने नमस्कार केला. त्यांची प्रेमपूर्वक स्तुती केली व म्हणाला, देवादिदेवा, तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर माझ्या नगराचे अधिपती होऊन माझ्या समीप राहा. तुमच्या पुत्रांसह आणि गणांसह निवास करून माझे रक्षण करा.
भक्तवत्सल शिवजींनी त्याची विनंती मान्य केली. आपल्या गणपरिवारासह आणि पुत्रांसह तेथे निवास केला. शोणितपूर अतिशय मनोहर आणि रमणीय होते. तेथील वास्तव्यात एके दिवशी भगवान शिवजींनी नदी तीरावर देवांसहित आणि दैत्यांसहित क्रीडा केली. गंधर्वांनी तेथे गायन केले, अप्सरांनी नृत्य केले, मुनिजनांनी प्रभूंची पूजा करून त्यांचा जय जयकार केला. सर्व देवता संतुष्ट झाल्या. ऋषी होम करू लागले. शिवजींची क्रीडा बघण्यासाठी सिद्धांनी आणि चंडिकादी देवांनी गर्दी केली. कुर्तक करणारे, कुमार्गरत, आचारहीन अशा लोकांचा नाश होऊ लागला. सर्व प्रकारचे भय नाहीसे झाले. शिवभक्तांचे सांसारिक दोष दूर झाले. शिवदर्शनाने शोण शोणितपुरातील प्रजाजनांना फारच आनंद झाला. विश्व प्रसन्न झाले. ऋतू आपापला प्रभाव दाखवू लागला. कोमल पुष्पांच्या सुगंधासह वारा वाहू लागला. मधुलंपट पक्षी मधुर कूजन करू लागले. पुष्पांच्या भाराने वाकलेल्या झाडांवर बसून कोकिळ कामोत्पादक गायन करू लागले. त्या रम्य वेळी शिवजींना पार्वती आपल्या सन्निध असावी असे प्रकर्षाने वाटू लागले. ते नंदीला म्हणाले, तू त्वरेने कैलासावर जा आणि मी बोलावले आहे असे सांगून पार्वतीला लवकरात लवकर येथे घेऊन ये. त्यांच्या आज्ञेनुसार नंदी त्वरेने कैलासावर गेला. तो गिरिजेला म्हणाला, देवी, शिवजी तुमची आठवण काढत आहेत. त्यांनी तुम्हाला सर्व शृंगार करून बोलावले आहे. तो निरोप ऐकून पार्वतीला आनंद झाला. ती म्हणाली, ठीक आहे, तू पुढे जा, मी सुंदर वेशभूषा करून तुझ्या पाठोपाठ येतेच आहे. तिच्या सांगण्यावरून नंदी मनोवेगाने शिवजींपाशी गेला व म्हणाला, देवा, मी तुमचा निरोप पार्वती देवीला सांगितला आहे, त्या लवकरच येथे येतील. तेव्हा महादेव म्हणाले, नंदी, मी प्रियेला भेटण्यासाठी अत्यंत आतुर झालो आहे. तसे पाहता स्त्रियांना नटण्यासाठी जरा जास्तच वेळ लागतो. तेवढी थांबायचीही माझी तयारी नाही. तू पुन्हा जा आणि तिला लवकर घेऊन ये. त्याप्रमाणे नंदी पुन्हा कैलासावर गेला. तो म्हणाला, पार्वती देवी, शिवप्रभू तुमची उत्कंठेने वाट पाहत आहेत. तुम्हाला मनोहर वेशामध्ये पाहू इच्छित आहेत. त्यांना तुमच्याबरोबर विहार करायचा आहे. तुम्ही लवकर चला, उशीर करू नका. पण त्याने एवढे सांगूनही तिला उशीर झाला तो झालाच. असो. इकडे पार्वतीला येण्यास विलंब होत आहे हे पाहून अप्सरा आपापसात चर्चा करू लागल्या. सख्यांनो, या समयी शिवजींना कामदेवाने पुरते मोहित केले आहे, म्हणूनच ते पार्वतीच्या सहवासासाठी उत्कंठित झाले आहेत. या संधीत जी स्त्री त्यांच्याशी क्रीडा करून त्यांना संतुष्ट करेल ती दिव्य स्त्रियांची राणी होईल. जी स्त्री गौरीचे रूप घेऊन शिवजींना स्पर्श करण्याचे धैर्य दाखवेल ती त्यांना आपल्या अंकित करून घेईल.
त्यावेळी विभांडकाची मुलगी चित्रलेखा तेथेच होती. तिने अप्सरांचे बोलणे ऐकले. शिवजींना स्पर्श करण्याच्या उद्देशाने गौरीसारखे रूप धारण केले व म्हणाली, पूर्वी भगवान विष्णूंनी दैत्यांना मोहित करण्यासाठी योग सामर्थ्याने मोहिनी रूप धारण केले होते. त्याप्रमाणे मीही योग बलाने हे रूप धारण केले आहे. तिचे ऐकून उर्वशीनेही आपले रूप बदलले. ते पाहून धृताचीने कालीचे, विश्वाचीने चंडिकेचे, रंभेने सावित्रीचे, मेनकेने गायत्रीचे, सहजन्याने जयाचे आणि पुंजिकस्थली अप्सरेने विजयेचे रूप धारण केले. त्यांच्या जोडीला इतर अप्सरांनीही देवींची रूपे धारण केली. ते पाहून चित्रलेखेने धारण केलेले रूप टाकून दिले. तेव्हा बाणासुराची कन्या उषा हिने आपल्या योग कौशल्याने अतिशय अद्भुत आणि सुंदर पार्वती रूप धारण केले. ती दिव्य लक्षणांनी संपन्न झाली. तिचे चरण लाल कमळासमान आरक्तवर्ण होते. उषेचा मनोभाव जाणून भगवती गिरिजा तेथे तात्काळ प्रकट झाली. ती म्हणाली, उषे, तू लहानपणापासूनच श्रीहरींची निरलस भक्ती केलेली आहेस, म्हणून मी काय सांगते ते लक्षपूर्वक ऐक. तू आता वयात येणार आहेस. अशा वेळी कामयुक्त होऊन तू माझे रूप धारण केले आहेस, म्हणून या कार्तिक महिन्यात तुला ऋतू प्राप्त होईल. त्यानंतर येणाऱ्या वैशाख शुद्ध द्वादशीस मध्यरात्री स्वप्नामध्ये जो पुरुष तुझ्याशी सहवास करेल तोच तुझा पती होईल असे खात्रीपूर्वक समज. ते ऐकून उषा स्त्री सुलभ भावाने लज्जित झाली. पार्वती शिवजींपाशी गेली. त्यांच्याशी क्रीडा करण्यात रममाण झाली. त्यानंतर शिवभवानी, गण, देवदेवता आपापल्या स्थानी गेले. अध्याय एकावन्नावा समाप्त.